Good morning. तर आज 3 महिन्याच्या सुट्टीनंतर आम्ही परत नाशिकला जायला निघालो आहे. ध्रुव 5 तारखेला 3 महिन्याचा झाला आहे आणि आजची 14 तारीख आहे. तर आम्ही म्हटलं की चला आता वेळ झाली आहे परत घरी जायची. रुद्राच्या शाळेमध्येही ॲप्लिकेशन दिलं होतं की त्याची शाळा 3 महिने बुडणार होती आणि ते त्यांनी ओकेही केलेलं आहे आणि आता परत शाळेत जायची वेळ आलेली आहे.
आली सोनी.
आज मी तुझे नाव पिणे.
दूध असते तुला. हा दादा दूध असते.
ही ध्रुवची तयारी आहे. गाडीमध्ये काही अर्जंट पटकन लागलं तर मला हाताशी मिळावं म्हणून.
चिनू, चिनूचे पण ओठाचे साल निघाले. मी येऊ का, मी येऊ का तुझ्या बरोबर, येऊ का मी तुझ्या बरोबर? हा असं असं करते तू, तू असं करते. मी तुझ्या बरोबर येऊ का, येऊ का तुझ्या बरोबर? तू चालली.
मम्मी, पप्पा कधी येणार?
येत आहेत, येत आहेत, येत आहेत, येत आहेत, येत आहेत, येत आहेत.
येत आहेत.
अशी घाई झाली आहे जायची, घाई झाली आहे नाशिकला जायची आता. हा असं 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 तुला घाई झाली आहे. हो, नाशिकला जायचंय, नाशिकला जायचंय, पप्पांकडे जायचंय. हा पप्पांकडे, पप्पांकडे जायचंय तुला, तुला घरी जायचंय. हा तुला नाशिकला जायचंय, घरी, तुझ्या घरी जायचंय तुला. हा सगळ्यांना भेटायचंय. हो. असं असं जायचंय तुला, असं असं नाशिकला जायचंय, नाशिकला जायचंय. हा अगं बाई, अरे बापरे, अरे बाप.
थांब ना, मी तर पप्पा
आम्ही निघालो आहे, पण आता इथे 3 महिन्यांपासून आमची रेलचेल, रुद्र, अबीर सगळे आणि सगळ्यात जास्त त्रास मला असं वाटतं मम्मीला होईल, कारण की तीच घरामध्ये जास्त वेळ त्याच्याबरोबर होती.
बरोबर आहे, बरोबर. इकडे बघा रे पोरांनो. अबीर इकडे बघा. हा ये पुढे बघ, तू पुढे ये.
कारण की प्राची वहिनी अबीरच्या रुटीनमध्ये व्यस्त असते, ती त्याच्यामध्ये व्यस्त होऊन जाईल, दादा कामावर जाईल, पण घरामध्ये राहणारं फक्त मम्मी, त्यांनाही आठवण येणारच ऑब्व्हियसली. पण मम्मीला थोडं आम्ही कसं रात्रभर त्यांच्या तीच असायची सोबत आणि त्याचं रडणं आणि त्याला झोका दे, त्याला काही कर, त्याच्यामुळे तिला जास्त ते हे होईल.
त्या बाजूला.
भरून तर सगळ्यांना आलं होतं, पण रडायचं कोणालाच नव्हतं. <laughs> पण ते शेवटी एक येते ना मोमेंट की नाही, ते होतंच. ते तसं आता माझं इमोशनल हे सुटलं होतं की नव्हतं राहत.
तो कोणत्या बॅगेत आहे?
मग कसे बसे इमोशन्स सांभाळत आम्ही निघाले.
त्याच्या खाली.
आणि ही तयारी मी अशी केली होती गाडीमध्ये की बेड बनवलेला, जर हातामध्ये जास्त दुखला हात तर मग खाली टाकायला. आणि बाळ घेऊन आम्ही पहिल्यांदाच घरी चाललो आहे आणि एवढा मोठा प्रवास करून तर ते मग गाडीची वगैरे पूजा करणं चालू होतं.
फोडून घे आणि एक इकडे एक तिकडे असं टाकून दे.
आणि एवढे दिवस राहिल्यानंतर जड मनाने शेवटी आम्ही नाशिकसाठी निघालो आहे. आणि यावेळेस आम्ही समृद्धी महामार्गाने चाललो आहे, कारण पोचायचंही लवकर आहे, पोचायचं लवकर आहे म्हणून. आणि मी फर्स्ट टाईमच समृद्धीने चालली आहे, पण खूप सोपा वाटला रस्ता. म्हणजे 140-120 किलोमीटर आम्ही फक्त 40 मिनिट्समध्ये क्रॉस केले आणि हे घरी पोचलो आहे आम्ही. आणि छान असं स्वागत समारंभ आमचा झाला आहे. खूप मस्त डेकोरेशन केलं होतं. आणि आतू आहे, आजी, बाबा, रिहान आणि
स्माईल.
हा गप्पा मारतो आणि बघतो पण.
थांबा.
आणि छान असं प्रिहाननी ड्रॉ केलं होतं रुद्रसाठी, कारण की ते 3 महिन्यांनी भेटत होते एकमेकांना. आणि झालेलं आहे आता. आता आवरून होऊन मग आम्ही झोपलो. आणि नेक्स्ट डे मॉर्निंग थोडंसं गडबड होती, कारण की 3 महिन्याच्या सुट्टीनंतर परत रुटीनला यायचं होतं. इतक्या दिवसांपासून डिलेवरीचा आराम होता, त्यामुळे लवकरात लवकर ट्रॅकवर यावंच लागेल. सगळंच चालू आहे मनामध्ये. मिस पण करते सगळ्यांना आणि मम्मीला, दादाला, प्राची बहिणीला, अबीरला, आणि सगळ्या मिक्स्ड फिलिंग आहेत. इथे सेटलही व्हायचं आहे, कामं रुटीनला आणायची आहेत.
आणि रुद्र ध्रुव थोडासा त्रास देतो आहे, कारण की त्याच्यासाठी हे वातावरण आणि हे घर पण नवीन आहे, त्याच्यामुळे थोडं त्याला पण सेटल व्हायला थोडा टाईम लागतो आहे. खूप रडरड करत होता कालपासून तो. आता थोडा वेळ झोपतोय तसा मी कामं करते, झोपतोय तसं काम करते, पण होईल, त्यालाही सवय होईल. आणि रुद्र पण शाळेत गेला आहे. तो थोडासा ऑफ ऑफ होता सकाळी, कारण की त्यालाही खूप दिवसानंतर परत शाळेत जायचं आहे आणि इथे प्रचंड थंडी आहे.
चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
पण होईल सगळं नॉर्मल.
Till then, tata, bye bye, see you.